टाटली बाग
जिवंत कुट्याचा फोटो काढते.
दादा पिशवी द्या.
उऱ्या बघा कसा मारते.
जाऊ मुठ लवकर आली असती ना.
हे मला कामाला आहे. दादा
एकदम जीवंत कोलीम घेऊन आल्या.
घरात पाठवलं घेऊन तो फोटो काढतो ना.
हम्म
बरोबर पटकन जाऊ दे.
घ्या कुट्या.
बरंच ना.
काय आता आमची पोरा बघा किती आहे बारा इथंच.
पायी आली एक एक.
<laughs>
नाही मग व्हॉट्सअप केला ना मग ब घामटू नको.
बरोबर तू आता पोकल करू नको.
नाही काय पाहिजे मला.
ये मग तू चांगलं चिमटी टाक. हा.
नाही,
माझ्या नको
टायमातच एकदम कोंबरं पण हरवलं मस्त. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळूच सकाळूच कोलीम घेऊन चाललंय एका घरात देवच आहे. आठ वाजल्यात सकाळचं आणि या पावसाळी वातावरण झालंय पूर्ण मे महिन्यातच. गायमुख पनेली गावात पण पावसाने ते का कैसा करून ठेवलंय सगळा. मे महिना आहे असा वाटच नाही, पूर्ण वातावरणच चेंज करून टाकलंय. आणि संध्याकाळी आहे ना, संध्याकाळी नाही सॉरी, आहेत ना झायला ना की लगेच निघणार आहे ते म्हणजे हल्दीला. हल्दीचा कार्यक्रम एक वाजवायचा आहे. पावसात ना हलात वाजवायचे आहे पहिल्यांदा. हे दरवर्षी ऐसा होतं, एक ना एक तरी लगीन असतंच, म्हणजे लगीन असताना पाऊस येतच. इकडे आमचे
सुकट बोंबील बघ्या मासा सुकट
हे हे आमच्या काकीनी पण आणले सुका मावरा.
सुकट बोंबील आहेत.
हम्म खद खदवाल म्हणजे <laughs> चेवना पण आणले ना. हा. <laughs> पावसाने सगळं वातावरण बिघडवलं आहे. तर कोलीम देऊन आले मी आणि आता एका कोलबासाठी गर्दी झाली आहे. मस्त थंडगार हवा पण लागते.
ये
मावशी जवलो घेतलो.
सुकट घ्या कशी आई ए माझं टाकून पन्नास तर तुझी कशाला घालते तुला देव बाबा अजून पन्नासचं काय दोन एकच खाय एकच खा. दोन पोरं खायचा. दोन पोरं नाही मग मी आठ दिवस
कुट्यासाठी लगेच गर्दी झाली.
हा एक आलाय नाही मुंबईचा पोर. तुम्हाला हवं काय रे? गुरुवार आहे ना आज? जायचे आणि मुलं उन्हाचा पोर जा.
हो
इच्छा नाही, इच्छा काय घेऊ?
ए दे इकडं.
काय घेऊ?
ऐ दे पोराला पन्नासचा दे.
काय घेऊ?
ए पिशवी आहे का तिकडची?
नाही.
चांगला काढ.
ना.
जा विचारून ये जा, घ्यायला न्यायला ये जा. ए बाप्पा मला मच्छी पाहिजे काय नेल तो. ए टाक बेस काय बे करते यार, शंभर रुपयाचा घेतला तर काय.
हम्म.
ए पोरे ने ये, मी जाते डब्यात भरून.
ए तू तिथे येतेस का आणि इकडे जातेस?
काय घेतेस?
बघतोय.
तुला बघ्या
हो ए टाक व्हायचा बारकेच बघ यावे दे व्हायचं तर टाक थोडासा.
दोनशे बारक्या हव्या. हे घेऊन बारक्या असल्या तरी
शंभर पाव, शंभर पाव.
थोडासा टाक. ह्या बेस आहेत ह्या पण बारक्या अजून ह्या बी त्या बारक्या. ए टाक हा बघ वाटा, नाही तर मी आता टोपला ठेवेन.
ए, बघ्या फुकवी.
पन्नास तो.
ऐसा काय मावरा आणला ना ओला की लगेच एक माहोल तयार होतंय.
नाही बारका
मला सुकट देतेस का घेऊन येते?
येते घेऊन.
मला हे बघ्या तू घेऊन जाशील तिकडं.
आता जरा उन्हाळ्याच्या सुट्ट्याला आल्यात ना पोरा, तेव्हा जरा गाव भरलेलं वाटतंय आणि पाऊस पण भेटलो, बाकी एन्जॉय करावला.
कसं जावं कसं केलं
ते बोलते.
होय.
टाका टाक.
अरे देवा तीन दे.
हम्म.
त्यांनी पेरो केलं सुट्टीतो.
तुझा का व्हिडिओ करते?
बरं, बघ. चांगली असते ते काय?
ए चल माझे निघालो भाऊ चला.
नाही, अं, मला पण नाही चाळीस मग उरायला असं
ए कशी
ओली
नाही पण कशी
शंभर रुपये, शंभर रुपयाची.
अर्धा ना शंभर रुपये अर्धा.
हा बघ,
हा तेवढीच आहे, दोनशे रुपये किलो.
चांगले आहे.
चांगली आहे. तू पण तर अशीच घेते.
हवा पण एकदम थंडगार सुटले.
तुम्ही नाही का घेत?
जाऊला जेवायचा
म्हणून नाही गेले.
नाही, पण काय तर घे ना.
कधी?
हम्म. जवला परत जवला तिकडे भेटते काय खायला?
हम्म भरपूर वीस रुपयाचा घातला का तीन वाटा देते एवढं एवढं.
भेटत. हा, तो डोलीचा असतो ना, समुद्रातला असतो तो.
ते येंडीच आहे
हा किनाऱ्याला आलेला.
तुम्ही आता कमी केला ना मावशीनी.
ना. हा
<laughs>
कमी कसा करेन वरती देखली.
तर पोरांसाठी माझा आज उपवास आहे, उद्या मी जाते.
हो गुरुवार टाकल्या.
टाका टाक. बोल टाक. हाताची येत पण आहे, नक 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 करते नुसती.
आहे तुमच्या इथंच केले ना वापीचा पण.
हो.
काय बोलशील ना, काय नाही.
मग घे.
मग
पन्नास रुपयाचा किती खायचा?
मी एकली खाणार आहे. वीस रुपयाचा दे म्हणा.
मग
नाही विकत.
नको.
तू काय ग- ग-
काय
तिकडे खाली घेतला पन्नास पन्नासचा.
नको ना.
नको मी.
काय पन्नास रुपयाचा इतका
मग
किती खायचा?
हम्म हम्म
पन्नास रुपयाला
हा.
व्यवहारात तरी आहे काय?
दे दे.
हे काय दिलं गे?
काय तू टाक ना बेस.
टाकलं आता ते नाही दिलं.
नको नको, दे बेस.
धर.
हम्म
दे चौका.
चांगला सोय कर मग.
दे.
बोय काय पन्नास रुपयाचा बोलू?
तो काय एंडीचा आहे, डोलीचा नाही आहे.
काय इंडीचा
मग
शी.
घ्या.
पन्नास चुकवले.
घेते. देऊ का ठाऊ का?
हम्म
दिवाळी
सांग.
दे आता वा.
हो.
देते बघ.
वा किती देशील कुणाला?
यो देल कुणाला म्हणजे
काय कुणाला?
त्याच्यावर टाकाय नाही का काय नाही?
तो देल पन्नास.
मग
हम्म हम्म.
मग तुम्हाला मोफत देईल.
दिवाळी खाऊ का दे? काय मोपमा?
अरे टाकाय आहे.
मग एवढा आता दिला की नाही बाबूला विचार.
काय बाबूला विचारशील?
मग एवढला दिला.
हा <laughs> नाही, तिकडे खाली पन्नास पन्नासचाच दिला, वीसचा नाही दिला कोणालाच.
पण तो एकला माणूस खाणार अं, किती पन्नासचा घेऊन खाय?
मी आता मुंबईला तो आला तो एंडीचा आहे.
ते झालाच
काय मुंबईला अजून टाइम आहे.
एंडीचा आहे मामा.
का वीसचा तुम्हाला कमी दिला का बोलता अजून टाक.
टाकाय नाही का काय नाही त्याच्यावर?
मग तोच ना.
<laughs>
काय
मला हातावर आलं का हातात?
काय किती हे होईल हे बघ पन्नासचा.
काय तू पन्नासच the less?
मग तूच म्हणताय.
पन्नास तर काय तो दिल्या, तो काय यायचा नाही.
पन्नास.
बघू दे काय आहे काय चांगला.
ना हा काय आता आता पन्नासचा राहिला बसला काय?
मग आहेत पन्नास तो.
काय नको तो पन्नास. काय तो काय तर पैसे दिला?
काकी आली. हम्म
कशाचे हो आंबारकर?
पैसे दिला?
आंबारकर तिथं आहे.
तुला नाही काय त्यांच्या त्या पिशव्या आणलीस नाही
पैसे दिले तर
हम्म
आंबारकर तिथं आहे.
का the less? काय वाडा आहे काय? अगं इथं ये, आमच्या इथं घेते.
हे बघ, ते रोज तीनशे आ- अडीचशे ना
हो
दिला मला पन्नास रुपये देतात तू.
हो देते. सुट नाही काम ना करत. यांचं घेतलं का देते तुम्हाला.
हो.
चला आता काय हो हा?
आपलं झालं.
हो झालं झालं.
मी म्हणताय गेली कुठं गेली कुठं?
नाही मी म्हणू या गेल्या तर जाऊ द्या तो.
मग ती तिच्या तिच्यापासून मी घेता पन्नास रुपये.
हम्म. काकीची इकडे.
हो घ्या घ्या.
हा
हो घ्या.
उद्या येशील काय?
चल मग.
नाही बे, सुबह पाऊस.
आपल्याला हरामाचा.
हम्म. तर आता आहे ना मी निघालोय गावात जावला आणि गावात नरेंद्र आणि जीवन आहे, त्या दोघांना घेऊन जायचं आहे आदगावला हल्दीचा कार्यक्रम वाजवासाठी. ॲक्च्युली झाले काय, मना जायचा होता लेट, आईसोबत थोपावचा होता, आईला घरात सोरावचा होता, पण प्रॉब्लेम काय झालो, ते दोघं आहेत ना त्यांची ना आहे बाईक, तर त्यांचं पण जावंचं झालं तर वांदं, तर नुसतं फोन येतात म्हणा की तू काहीतरी कर आणि ये. त्यामुळे आता नाही इलाज आणि म्हणा आईला गायमुख पनेली गावातच ठेवून जावं जायला. आई बोलतात जा, मी जाण का तरी महादेव दादाला वगैरे फोन करणार आहे. सो आता महादेव दादा वेल काढून आईसाठी नेवाला येईल अशी आशा आहे. तर मी निघतंय जावं, त्यांना दोघांना घेणार आणि जाणार आदगावला. आणि शेवटची सुपारी आहे आमच्या माऊली म्युझिकल ग्रुपची, सो काय अडचण नका म्हणून जात आहे. तर हे देखा मस्तपैकी तयार होऊन चालल्या जीवन आणि नरेंद्र, या दोघांसाठी म्हणा येवला जायला. तर जाताना मसलामध्ये मस्तपैकी तिघजण आम्ही समोसा खाताव पेट्रोल पंपावर. तर फायनली आम्ही आदगावमध्ये पोहोचल्या, आदगाव कोलीवाड्यात. बँजो ताई वाजवायला सुरुवात पण केली वाटतं, तिकडची आवाज येते, तर त्या आवाजाच्या दिशेने आता आम्ही चाललो आणि डायरेक्ट वाजवायलाच घुसू. अरे तुम्ही पण आव.